आम्ही देऊ का इकडे? केक असाच हातावर कट करून द्यायचा. नुसता कट कर, हातावर घे, सूर्य हातावर घे, तुला पाहिजे. स्माईल वगैरे काहीतरी म्हणत जा की का. माझ्या फोटोचं कौतुक केलं म्हणून मंदिर बी येऊ दे त्यात. आज दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती, त्याचबरोबर जय जवान जय किसानचा नारा देणारे आपल्या देशाचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचीही जयंती. तसेच या दोन ऑक्टोबरला आमच्या गोडोलीतील भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून दोन हजार आठ साली आपण स्वराज्य माझदा ही शववाहिनी खरेदी केली. या शववाहिनीने आजपर्यंत जवळपास बरेच मृतदेह सातारा शहरातून कृष्णा नदीवर माहुली या ठिकाणी घेऊन गेले. एक पुण्यकर्म केलं. खरं या गाडीचं काम झालं ते दोन हजार एकोणीस आणि वीस साली, ज्यावेळेला कोविडचा कालावधी होता. सातारा नगर परिषदेकडे मृतदेह वाहण्याची ज्यावेळेला सांगितलं गेलं की आपण व्हायचे, तर त्यावेळेला सातारा जिल्ह्यात सातारा जिल्ह्यातीलच किंवा शहरातील बऱ्याचशा शववाहिनी मालकांना किंवा त्या ट्रस्टना विनंती केली नगर परिषदेने की आम्हाला गाडीची गरज आहे. परंतु या दरम्यान आम्हाला ज्या वेळेला नगरपालिकेने सांगितले की गाडी काही आम्हाला कोणाची मिळत नाही, तुमची गाडी आम्हाला पाहिजे, आम्ही एका पायावर आमची गाडी दिली आणि या गाडीनं सातारा शहरातील विविध भागातील आणि कोविड सेंटरमधील तीन हजार तीनशे पन्नास मृतदेह हे नदीवर नेऊन त्यांचा अंत्यसंस्कार केला. या पुण्यकर्माबद्दल ट्रस्टचा विविध संस्थांनी गौरवही केला. अशा या शववाहिनीला आज सोळा वर्ष पूर्ण होत असून सतरावा वर्ष पदार्पण करत आहे. या चांगल्या कामाचं अर्थात मृतदेह जादा वाहले जाऊ नये ही तर खरं परमेश्वर चरणी अपेक्षा असते, परंतु नैसर्गिक ज्या वेळेला निसर्ग काम करतो त्यावेळेला कोणाचा जन्म मृत्यू आपल्याला माहीत नसतो, पण त्याचे अंत्यविधी हा चांगल्या प्रकारे कैलास स्मशानभूमीत होत असतो. पण तिथपर्यंत जाण्याची जी प्रक्रिया असते, साधारण तीन साडेतीन किलोमीटरचं अंतर आहे, हे वाहून नेण्यासाठी गाडीची गरज असते. ही गाडी आपण या ठिकाणी लोकांना उपलब्ध करून दिली. ना नफा ना तोटा या धर्तीवर ह्या गाडीचं काम चालू आहे. लवकरच आम्ही नवीन गाडी घेण्याची प्रयत्न करत आहोत. फंडची जशी उपलब्धता होईल तशी आम्ही अजून या पद्धतीत, आता गाडी पंधरा वर्षाची झाली, परंतु दोन तीन वर्ष आपल्याला संधी आहे तिचा वापरण्याचा. या गाडीचा आम्ही वर्धापन दिन आज साजरा केला. आपल्या सर्वांना या येणाऱ्या दुर्गा उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.